नमस्कार, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बार्बिक्यू नेशनमध्ये मिळणारं tandoori pineapple, तंदुरी अननस कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि आज हे तंदुरी अननस बनवण्यासाठी कुठलाही मार्केटमधला मसाला न वापरता घरच्याच मसाल्यामधून अगदी झटपट कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक अननस घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरची जी साल आहे ती आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. त्यामध्ये छोटे छोटे काटे असतात, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, कारण त्यातला एखादाही काटा राहिला असेल तर ते खाताना गळ्यामध्ये चरचर करतं किंवा ते खोवल्यासारखं होतं. त्यामुळे हे आपण हे व्यवस्थित काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी अगदी व्यवस्थित काटे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे याचे पीस बनवू शकता. या ठिकाणी मी मुलांसाठी बनवते, त्यांना खायला इझी जावं म्हणून मी इथे त्याचे छोटे पीस करत आहे. अशा प्रकारे पीस करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण घरचेच मसाले वापरून एक तंदुरी मसाला तयार करणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड टाकणार आहोत. त्यानंतर थोडीशी लाल तिखट, आमचूर पावडर आणि काळी मिरी पूड पावडर. मुलांसाठी बनवते त्यामुळे मी खूप कमी मसाला वापरत आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा टोमॅटो केचपसुद्धा घालायचा आहे, त्यामुळे याला एक आंबट गोड तिखटपणा येतो. यामध्ये अर्धा चमचा मी लिंबूचा रससुद्धा घातलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे माझ्याकडे ग्रिल मशीन आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा बटर लावून घेतलेला आहे आणि मशीन आपण एक पाच मिनिटासाठी प्रीहीट करून घेऊया. त्यानंतर हे पीस आपल्याला मशीनमध्ये अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत आणि पाच मिनिटासाठी आपल्याला हे ग्रिल करून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर इथे बघूया, अगदी बार्बिक्यू नेशनमध्ये जसे ग्रिल्ड पायनॅपल मिळतात अगदी तसा लुक आलेला आहे. आपण याची बाजू पलटून घेऊया, त्यामुळे हे दोन्ही बाजूने अगदी छान रंगावर खरपूस ग्रिल होतील. हे बघितल्यानंतर कोण म्हणेल की ही gril pineapple, tandoori pineapple तुम्ही घरी बनवले. चव वाढण्यासाठी वरून आपण थोडीशी साखर घालून घेऊया.
बघितल्यानंतर वाटते की नाही अगदी बार्बिक्यू नेशनमध्ये मिळतात ना तशीच gril pineapple झालेला आहे, tandoori pineapple झालेला आहे. तर अशा प्रकारे घरचीच मोजकीच मसाले वापरून आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने tandoori pineapple बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे tandoori pineapple बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता किंवा घरी एका कार्यक्रमासाठी स्टार्टरमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे tandoori pineapple बनवू शकता. हे बनवण्यासाठी आपण घरातलेच पावडर मसाले वापरलेत. त्यामध्ये तुम्ही निथळलेलं घट्ट दही, त्याबरोबर आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा चव खूप छान येते. पण इथे मुलांसाठी बनवते त्यामुळे मी पावडर मसाले वापरून अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's marathi kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबरच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.